गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण मराठीमध्ये. श्री स्वामी चरित्र सारामृत मराठीमध्ये संपूर्ण पहिला अध्याय. अध्यायन पहिला. Shri Swami Samarth. श्री गणेशाय नम. श्री सरस्वती नम. श्री गुरुभ्यो नम. श्री कुलदेवताय नम. श्री अक्कलकोट निवासिया पूर्वदत्तार्थ दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नम. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमसादिलक्षम एकनित्यविमलं ससाक्षीभूतद भावातीत त्रिगुणातीत सद्गुरुनामे. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मरत्न स्वादकता टोपेच माला दंडकमंडलुद कटाक रक्षक त्रिगुणातीत लोकपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ पाहि माम पाहि माम. श्री स्वामी समर्थ समर्थावतार धारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालक अविनाशा शेषशयना अनंतवेशा नामातीत अनंता जो सकळ विश्वास जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता सर्व कारण करता ग्रंथारंभो नमोतया. था महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकद परशधर अगमलीला जयाची थया मंगल साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपण होहे. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पडितो तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुत नमिला. जो अज्ञानतिमिनाशक अविद्या कारण छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाश विद्यादायक गुरुवर्य तैसे तेवी असती माता पिता तैसे श्रेष्ठ गुरुवर चरणी त्याच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विक्रयी अत्रिकुमार दत्तात्रय नमिला. धर्मसंस्थापना कारणे युगायुगे अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष ज्योता अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमन करी प्रार्थना कर जोडूनिया. आपला विख्यात महिमा जनी गावयाची योजिले. करता आणि करविता तूच एक स्वामी नाथा माझे ठाई वार्ता मीपणा नसेची. ऐसे ऐकोनी स्तुती संतोषली स्वामीराज मूर्ती. कवी लागे अभय देती वरदहस्ते करुनिया. आता नमू साधुवृद्ध ज्यासी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कुलमुकुटावतसे नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान तयाच्या चरणी नमिले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया निमित्त वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संत जन मज दीनावरी कृपा. मध्यस्थ राहुनी ग्रंथरचना करावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी विद्वान श्रवण सादर बैसले. परी अमृत जाणूनी आदर धरावे जी श्रवणी. असे माझे असंस्कृत वाणी तेयकडे न पहावे. स्वामींची लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदितोने पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञानी अनमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत प्राकृत कथा समर्थ आद्रे भक्त परिसुत प्रथमोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु.
अध्याय दुसरा श्री गणेशाय नमः. कामना धरून जे भजने होय त्यांचे मनोरथ पूर्ण तैसे निष्काम भक्ताप्रती कैवल्यप्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझ्या रावजीआप्पा मोजे यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरून दर्शनाचा पातला त्याचा दिवसाचार आदर तयाचा केला की. त्यासवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी मांडा म्हणते एके हारी. दोघांसी बैसवूनी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयतांनी वाटले चोच. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठून? स्वामींनी हास्यमुख करून उत्तर दिले तया लागूनी आम्ही कर्दळीवनातूनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखिले अपूर्व. बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगातटाक पावन. नाना तीर्थे हिंडून हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडले तीर्थ समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदातटाप्रती. जयाची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरी स्वच्छंदे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छंद केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छंदे. अक्कलकोटाप्रती येणे तेथून झाले. तैपासून या नगरात आनंदे आहोत नानात. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासुनी. द्वादशी वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले. स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीलाविग्रही यतिवरे. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्त आनंदी भक्त परिसर द्वितीयोध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय श्रीरस्तु शुभ भवन्तु. अध्याय तिसरा श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तया जगती स्वामी चरणी ज्याची भक्ती. तैसी नाही पुनरावृत्ती. पद पावले केवल निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करुणी वसती मंगळवेढे सोडिले. मोहोळा माझे वास्तव्य करता आप्पा टोळ झाले भक्त. तेथेच साकले वृत्त अल्पमती अल्पमती केवी वरून घे सर्व घेऊनी स्वामीसी टोळ जाते अक्कलकोटासी. अर्धमार्गावरून टोळासी मागे परतणे भाग पडे. गेले या परतुनी स्वामी चालले उठूनी. बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मांडले त्या. तेथून निघाले अक्कलकोटाप्रती आले ग्रामद्वारी बैसले. स्थिरा स्वच्छंदे तेथे एक अविद्ध होता. तो करी तयाची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चित आले चोळाप्पाच्या गृहाप्रती. स्वामीसी जाणून ईश्वरमूर्ती चोळाप्पा करी आदर. योगयागादिक काही चोळाप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पायी स्वामी आले सदनाते. तयाची देखुनी भक्ती स्वामी तेथे भोजन करते. तेव्हा चोळाप्पाच्या चित्ती आनंद भौसाळ. तैपासून तयाच्या घरी राहिले स्वामी अवतार. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्याधिपधिकारी राजे गादीवरी दक्ष असुनी कारभारी. परमज्ञानी असती जे चोळाप्पाच्या गृहाप्रती आले कोणी एक यती लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली लोका माझे पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपल्या नगरात पातले. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी. गावात येथे येऊन फार दिवस झाले. परी आम्हा श्रुतपायी आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाई भेटू तया यतीवरे. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊन वाण निघाले. तोची यतिमूर्ती पुढे ठेवली. सपळ सकळ सभा चकित झाली. मती गुंगली रायाची. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतरे. अभक्ती पळून गेली दुरित चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदले समस्ते समस्ते पावले वंदिले षोडशोपचारे पूजले स्वामी मूर्ती नृपरायस. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्त प्रेमळ भक्त परिस्तुत तृतीयोध्याय गूढा इति श्री स्वामी राजार्पणमस्तु शिरस्तु शुभवंतु इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगरे प्रवेश तृतीयोध्याय समा. हे संपूर्ण तीन अध्यायन मराठीमध्ये पठण केलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट करून सांगा की पुढचे अध्ययन तुम्हाला नक्कीच ऐकायला अशा आवडतील. तर ह्यानंतरचे अध्ययन हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. Shri Swami Samarth.